काल दिलेल्या परीक्षेचा आज निकाल लागणार आहे. चला तर मग क्विक कंपॅरिझन करूया आणि काम कसं झाले ते बघूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखेरकार पावसाने आपल्याला साथ दिली आणि एक दिवस का होईना तो थांबला आणि आपलं राहिलेलं काम पूर्ण करायला आपल्याला त्यांनी वेळ दिला. तर राहिलेलं काम आपलं काय होतं, तर आपलं राहिलेलं काम असं होतं, तुम्ही जर आपला शेवटचा किंवा त्याच्या आधीचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी बोललो होतो की आपल्याला कार आपली क्लीन करायची आहे आणि नेमकं तेव्हा खूप जास्त पाऊस आला आणि आपण जी सर्व्हिस घेतली होती ती आपली सर्व्हिस अशीच गेली. अशीच गेली म्हणजे त्या दिवशी आपलं काम झालेलं नाही. तर आज पाऊस नसल्यामुळे आपण त्यांना बोलवलं आणि आज आपली कार आपण क्लीन करणार आहे. कारण जेव्हापासून यवतमाळला जाऊन आले तेव्हापासून ती आतमधून खूप जास्त खराब झाली, खालून खूप जास्त त्याची माती बसलेली आहे आणि तेच आपल्याला क्लीन करायची होती. आपण जरी क्लीन करायला घेतलं तरी आपण वरचेवर फक्त ते करू शकतो, डीपली आपण त्या गोष्टी क्लीन नाही करू शकत. आणि आज वेळ आलेली आहे, पावसाने देखील आपल्याला साथ दिलेली आहे, तर आज आपण आपली कार प्रॉपरली अशी क्लीन करून घेऊया. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे, तर आय बटनवर ते लिंक दिले, एकदा जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. तर गाईज, ही वाली जी कार आहे ना, ही ओला उबेर आउटस्टेशनच्या भाड्यासाठी वापरली जाते. ऑल इंडिया परमिट असल्यामुळे काय नाही, ही भारतामध्ये कुठेही जाऊ शकते. तर आता गाडी भावाची आहे, ड्राईव्ह देखील तो स्वतः करतो, पार्किंगला आपल्याकडे असते. आणि आजपर्यंत जेव्हा कधी ही गाडी मला लागली तेव्हा तेव्हा त्यांनी ही गाडी मला दिलेली आहे, किंवा हॉस्पिटल म्हणा, गावी म्हणा, अक्कलकोटला म्हणा, तेव्हा तेव्हा या गाडीचा आपल्याला उपयोग झालेला आहे. तर आता यवतमाळला जाऊन आल्यानंतर कार मी पाहिली खूप जास्त खराब झाली होती आणि तीच आपण क्लिनिंग करणार आहे. जोपर्यंत तो येतोय तोपर्यंत एक गंमत आपण करूया. गाडी टी परमिट असल्यामुळे गाडीवरती बॅजिंग नाही की ही कार कोणती आहे. तर मी तुम्हाला गाडीचे काही सिनेमॅटिक शॉट्स दाखवतो आणि तुम्हाला ओळखायचं आहे की ही वाली कार कोणती आहे.
तर बघितली तुम्ही गाडी, मला एकदा खाली कॉमेंट करून नक्की सांगा की आपली गाडी कोणती आहे ती. जसं टी परमिटमुळे त्यावरती बॅजिंग नाही आहे, त्यामुळे थोडं तुम्हाला ओळखायला डिफिकल्ट होईल, बट मला माहिती आहे तुम्ही बरेच स्मार्ट आहात, तुम्ही नक्की ओळखून करेक्ट आन्सर आपल्याला खाली कॉमेंटमध्ये द्याल. तर आता आपल्यासोबत आहे ओम, जो या गाडीचं काम करायला आलेला आहे. तर एकंदरीत तू काय काय करणार आहेस मला सांग.
आता सध्या मी स्टार्टिंगला अंडर बॉडी क्लिनिंग करणार आहे, त्याच्यानंतर मग सीट क्लिनिंग, फ्लोअर क्लिनिंग करणार आहे आणि सीट बेल्ट क्लिनिंग करणार आहे आणि डॅशबोर्ड पॉलिश करणार आहे. हे एवढं सगळं सध्या आपण आज करणार आहे.
ओके, जशी मला गाडी आतमधून चांगली आणि सुंदर दिसायला हवी होती तितकी कामं ओम आपल्याला करून देणार आहे. तर बाहेरून सध्या मी काय नाही करत आहे, कारण पाऊस पडतोच आहे, त्यासोबत डेली एक माणूस आहे जो गाडीला बाहेरून क्लीन करतो, त्यामुळे बाहेरून आपण फोम वॉश वगैरे सध्या काही नाही करत आहे, कारण पावसाळा असल्यामुळे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी करायच्या आधी आपली गाडी आतमधून कशी आहे ती दाखवतो आणि त्यानंतर ओम जसं काम करेल ना, तर ओमने कसं काम केलं हे देखील मी दाखवतो. तर आता आपण आतमधून बघूया गाडी किती खराब झाली आहे ते. डोर जर आपण उघडला तर या खालच्या पॅनलवर बघा किती कचरा आहे, माती बसून त्याचा चिखल तयार झाला आहे. त्यानंतर हे डोर मॅट आहेत, तर या मॅटवरती पण खूप सारी माती आहे, मॅटच्या खाली देखील माती ही ओम आपल्याला क्लीन करून देणार आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच लोकांना AC जमत नाही, त्यामुळे विंडो ओपन ठेवून कार चालवावी लागते आणि त्यामुळे डॅशबोर्डवरती सगळी धूळ जमा झालेली आहे पूर्ण डॅशबोर्डवरती. आणि मॅट फक्त हेच नाही तर इथलं देखील मॅट खराब झालेलं आहे पूर्ण. त्यासोबत पाठीमागचं जर बघाल तर पाठीमागचं पण मॅट पूर्णपणे खराब झालेलं आहे आणि हेच सगळं आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. तर आता सीट वगैरे बघाल तर पाठी बसणाऱ्यांचे पाय सीटला लागतात आणि गाडी आपली थोडी प्रीमियम दिसावी त्यासाठी याचं जे सीट कवर आहे ते आपण ऑफ व्हाईटमध्ये घेतलेलं, ब्लॅक कलर न घेता. ऑफ व्हाईट असेल किंवा व्हाईट असेल तर गाडी थोडी जास्त प्रीमियम वाटते, बट ते तितकंच खराब होतं, तितकंच मेंटेन आपल्याला ठेवावं लागतं. तर हे सीट वगैरे सगळी खराब झाली, ते सीट कवर देखील तो आपल्याला क्लीन करून देईल. त्यासोबत हा जो सीट बेल्ट आहे, सीट बेल्ट देखील खराब झालेला आहे, तो देखील आपल्याला तो क्लीन करून देणार आहे. तर एकंदरीत आतमधून गाडी जी खराब झाली ना ती पूर्णपणे तो आपल्याला क्लीन करून देणार आहे.
इथे आपलं काम चालू आहे आणि जर समोर तिथे बघाल त्या पोलवरती तर म्हणून राखण करत बसले. गाडीचं काम चालू आहे ते बघायला ते कुठून कुठे आले आणि कुठे बसले बघा आता. तर मित्रांनो, बराच वेळ गेला, बट आपली गाडी प्रॉपर अशी क्लीन झालेली आहे. काही डाग आहेत जे असेही जात नव्हते, ते तसेही गेले नाही साफ करून. तर आत्ता मी तुम्हाला दाखवलं तर तितकी विजिबिलिटी नाही की ती तुम्हाला प्रॉपर मी दाखवू शकेन आतमधलं किंवा दिसू शकेल आत्ता. तर आपली गाडी क्लीन केली होती ओमनी. तर thank you so much.
Thank you.
आणि तुम्हाला देखील अशी पनवेलमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये सर्व्हिस देता ना तुम्ही?
हो हो, नवी मुंबई.
तुम्हाला जर नवी मुंबईमध्ये अशी घरी येऊन सर्व्हिस पाहिजे असेल तर यांच्या सगळ्या कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, एकदा जाऊन नक्की चेकआउट करा. तर thank you so much. आणि गाडीचे शॉर्ट्स मी तुम्हाला उद्या दाखवतो.
ओके.
बाहेर आता बराच वेळ गेला गाडी क्लीन करायला, तर आता वरती जाऊया. आणि जेव्हापासून आपण खाली तेव्हापासून म्हणून देखील खाली चालले. तर कारमधले कपडे होते हे देखील वॉशला पण वरती घेऊया. स्कूटीमधला देखील एक कपडा होता, तो देखील वॉश करायला वरती घेऊन जाऊया आपण. घरी चाललोय आता मी. येते म्हणा. काही काम नाही झालं अजून?
नाही.
मशीन लावलेली आज?
नाही लावलं अजून.
तर हे गाडीतले काही कपडे होते ते आणले होते वॉश करायला.
हो चालेल, ठेवते किचनच्या क्लॉथ सोबत लावायला.
ठीक आहे. हो ग, भूक लागली ना तुला, थांब देतो. तर म्हणून आता भूक लागली तर म्हणूनचा मी मील तयार करतो आता. तर नॉर्मली तिच्यासाठी कॅट फूड असतंच असतं, तर हे तिचं कॅट फूड आहे. पण कधी कधी ती ते खायचा खूप जास्त कंटाळा करते, मग तिच्यासाठी मला फिश आणावी लागते. चिकन वगैरे तर काही खात नाही ती, आणि त्यासोबत घरचं तर अजिबात खात नाही. तर मग इथे पनवेलला बाजूला मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये जाऊन मी मनीसाठी नेहमी फिश आणतो आणि तीच फिश मी स्टोअर करून ठेवतो आणि एका मीलला ती ही फिश मी तिला नेहमी देत असतो. तर फिशमध्ये देखील ती बांगडाच खाते, सो मी एक 100-200 रुपयाचा बांगडा आणतो आणि दररोज संध्याकाळच्या मीलला मी तिला देत असतो. आणि असा न देता मी तिला तो बॉईल करून देतो.
तर म्हणून 3 फिश मच्छी शिजवली होती, त्यातली आता एक काढून मी तिला देतोय, जेणेकरून संध्याकाळपर्यंत ती एक एक करून तिन्ही पीस खाईल. आणि ज्या पाण्यामध्ये फिश बॉईल केलेले ते पाणी देखील तिला देतो, म्हणजे ती ते पाणीसुद्धा पिते आणि ती फिश देखील खाते. आता वेळ आलेली आहे आपला व्हिडिओ एडिट करायची. तर हे मी थंबनेल काही बनवलेत आपल्या जुन्या व्हिडिओचे. मी या फायनल कट प्रो सॉफ्टवेअरमध्ये एडिट करतो. तर मित्रांनो, आता वेळ आलेली आहे ओमच्या कामाची जजमेंट देण्याची. काल दिलेल्या परीक्षेचा आज निकाल लागणार आहे. चला तर मग क्विक कंपॅरिझन करूया आणि काम कसं झाले ते बघूया. बाहेरून तर मी काय दाखवणार नाही, कारण बाहेरून आपण कार क्लीन केली नव्हती किंवा वॉश केली नव्हती. ज्या काही गोष्टी होत्या त्या इंटरनल होत्या आणि इंटरनल खरंच खूप खराब झालेल्या. तर एक एक करून मी तुम्हाला त्या दाखवतो. तर नो डाऊट मित्रांनो, काम खरंच खूप छान झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात मिनिमम कॉस्टमध्ये झाले ते खूप चांगलं आहे. आता काही जे डाग होते, जे सीटवरती होते, ते जाणारच नव्हते, मला देखील माहीत होतं, कारण ते खूप जास्त हार्ड होते आणि व्हाईट सीट असल्यामुळे ते लगेच कॅप्चर देखील होत आहेत. बट त्यांनी त्याचा 100% दिला. माझ्यासमोर तो बराच वेळ क्लीन करत होता आणि ते नाही गेले तर त्या गोष्टी तर तेवढं आपण समजून घेऊ शकतो. ओव्हरऑल मी या त्यांच्या सर्व्हिसकडून खरंच खूप खुश आहे. आणि तुम्हाला देखील अशी घर बसल्या कार क्लिनिंगची सर्व्हिस हवी असेल तर त्यांच्या सगळ्या कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. एकदा नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या मराठी माणसाला, मराठी मुलाला सपोर्ट करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर श्रीज एंजलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.